काय बी झालं तरी भावा यंदा मतदान करायचं, आम्ही मतदान करणार, युवा मतदारांचा निर्धार. कराडच्या औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयात मतदान जागृती उपक्रमाला युवा मतदारांचा उदंड प्रतिसाद. सुजाण नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडायचं, काय बी झालं तरी भावा यंदा मतदान करायचं, असं म्हणत कराड येथील औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयातील युवा मतदारांनी आम्ही मतदान करणारच हा निर्धार केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड मतदान जागृती अभियान पथक स्वीप अंतर्गत कराडच्या औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयात मतदान जनजागृती उपक्रम नुकताच पार पडला. या उपक्रमाला युवा मतदारांचा उदंड प्रतिसाद लाभला. स्वीप पथकाच्या सुप्रिया पोवार, श्वेतांबरी अनगळ, सुनील परीट, आनंदराव जानुगडे, ऋषिकेश पोटे यांच्यासह महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर रीटा चकोले, विभागप्रमुख doctor M S Charde, registrar D A Kamble, प्राध्यापिका डॉक्टर मयुरा काळे, प्राध्यापक डॉक्टर इंद्रजित गोंजारी यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी सुनील परीट व आनंदराव जानुगडे यांनी उपस्थित युवा मतदारांना मतदान करण्याची आवश्यकता याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले व सर्वांनी मतदान करण्याचे आवाहन केले. आनंदराव जानुगडे यांनी यावेळी प्रतिज्ञा वाचन केले. डॉक्टर मयुरा काळे यांनी प्रास्ताविक व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. डॉक्टर इंद्रजित गोंजारी यांनी सूत्रसंचालन व आभार मानले. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी, युवा मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.